कर्नाटक व आंध्र प्रदेशच्या सीमेवरून वाहणारी तुंगभद्रा नदी. याच तुंगभद्रा नदीकाठी आंध्र प्रदेशातल्या कर्नूल जिल्ह्यातील मंत्रालयम येथे श्री राघवेंद्र स्वामींचा समाधी मठ आहे. प्रशस्त परिसरात काही धार्मिक व पौराणिक शिल्प पाहिली. राघवेंद्र स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलं. तिथल्याच भोजनालयात जेवलो. मग मठामागच्या तुंगभद्रा नदीचा काठ पाहिला. नमस्कार, मी Dinesh Navle. तुम्हाला सुद्धा हे सर्व पाहायचं असेल व मंत्रालयामधल्या राघवेंद्र स्वामींविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो अदोनीमधल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अदोनीमधल्या श्री यल्लम्मा देवीचं दर्शन घेतलेलं आणि आता दुसऱ्या दिवशीची सुरुवात आम्ही करणार आहोत अदोनीपासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या मंत्रालयामधल्या एका मंदिरावरती. म्हणजे ते मंदिर नाही म्हणता येणार, श्री राघवेंद्र स्वामींचं ते मठ आहे. खूप प्रशस्त आणि छान असा मठ आहे तो आणि त्याच्या बाजूलाच तुंगभद्रा नदी वाहते. म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या बॉर्डरवरती हे मंदिर आहे आणि इकडून पन्नास किलोमीटरवरती ते मंदिर आहे आणि त्या एक तासभर आपल्याला लागतो त्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी. तर या व्हिडिओमध्ये आपण मंत्रालयामधलं ते मंदिर पाहणार आहोत आणि खूप सारी माहिती त्याबद्दलची जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. आता आम्ही अदोनीमधून निघत आहोत मंत्रालयमच्या दिशेने.
आदोनी शहरातून बाहेर पडून आदोनी रायचूर हायवेला आलो. रस्ता तसा मोकळाच असल्याने भरभर वाट काढत गाडी चाललीये. मागच्या व्हिडिओप्रमाणेच या व्हिडिओमध्ये सुद्धा आंध्र प्रदेशात आढळणाऱ्या ओबडधोबड आकारांच्या दगडांचे डोंगर संपूर्ण प्रवासभर दिसतायत. भर दुपारचं खूपच गरम होतंय. रस्त्याच्या कडेला अधेमध्ये थोडीफार तरी झाडं असल्याने काही प्रमाणात का होईना सावली मिळते. अधेमध्ये आंध्र प्रदेश स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेस लागतायत. कुप्पगल रेल्वे स्थानकाअलीकडच्या फाटकाकडे आलो. युटर्न मारून कुप्पगल स्थानकाजवळ पोहोचलो. इतका वेळ ओसाड रस्त्यावरून प्रवास केल्यावर अखेर काही वेळाने डोळ्यांना व मनाला सुखावणारे हिरवेगार रान व वनराई दिसली. अदोनीपासून साधारण पाऊण तासाने उरकुंडा या छोट्याशा गावी आलो, जिथे श्री लक्ष्मी नृसिंह स्वामींचं सुप्रसिद्ध मंदिर दिसलं. मंदिराभोवतीच्या चार दिशांना चार दक्षिण भारतीय पद्धतीची सुरेख अशी गोपुरम दिसली.
दोन मिनिटं तिथे थांबून पुन्हा पुढच्या प्रवासाला निघालो. आदोनीपासून साधारण सव्वा ते दीड तासाने अखेर मंत्रालयमला पोहोचलो.
तर मित्रांनो, मी मंत्रालयमधल्या राघवेंद्र स्वामी मठाजवळ आलेलो आहे. मंदिर परिसराच्या जवळच मी आहे. तुम्ही पाहू शकता इकडे खूप साऱ्या दुकानं आहेत, या बाजूला आणि या बाजूला सुद्धा दुकानं आहेत. तर आपण पाहू शकतो ही कमान आहे, ही मठात प्रवेश करण्यासाठीची मुख्य कमान आहे. आणि कमानीमधून आत गेल्यानंतर समोर जे आपल्याला प्रशस्त बांधकाम दिसते ते मुख्य मंदिराचं म्हणजे मुख्य मठाचं ते प्रवेशद्वार आहे. म्हणजे मुख्य मंदिर तिकडेच त्या बाजूला आहे. आणि या प्रशस्त परिसरातून आपल्याला चालत चालत त्या मंदिरापर्यंत जायचं आहे आणि वाटेतच आपल्याला खूप सारे शिल्प लागतील, तर ते शिल्पसुद्धा पाहूया आणि मुख्य मंदिरापर्यंत जाऊया.
कमानीच्या उजव्या बाजूला प्रभू श्री रामचंद्रांचं शिल्प आहे. इथे ट्रेनने यायचं झाल्यास मंत्रालयम रोड स्टेशनला उतरायचं. तिथून हा मठ साधारण पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. कमानीमधून प्रशस्त परिसरात प्रवेश केला. मठापर्यंत जाणाऱ्या रस्त्याच्या दोनही बाजूंना खूप सारे पौराणिक शिल्प त्यांच्या माहितीसकट पाहायला मिळतात, ज्यात प्रामुख्याने रामायण, महाभारत, भगवान श्रीकृष्णांशी संबंधित लीला, दशावतार, भारतातील पुरातन मंदिरं अशा बऱ्याच गोष्टी पाहायला मिळतील.
सन पंधराशे पंच्याण्णवमध्ये तामिळनाडूतील भुवनगिरी गावात कोपिकांबा व थिम्मनाचार्य यांच्या पोटी कानडी भाषिक देशस्थ मध्व ब्राह्मण कुटुंबात श्री राघवेंद्र स्वामींचा जन्म झाला. भगवान व्यंकटेश्वरांना श्रद्धांजली म्हणून थिम्मनाचार्यांनी त्यांचं नाव व्यंकटनाथ असं ठेवलं. श्री व्यंकटनाथ हे लहानपणापासूनच अतिशय हुशार होते. त्यांचे वडील व आजोबा यांच्यामुळे ते अतिशय कुशलतेने वीणा वाजवायला शिकले. श्री राघवेंद्र स्वामी हे हिंदू धर्मातील मध्व संप्रदायातील एक संत व तत्वज्ञानी होते. ते इसवी सन सोळाशे चोवीस ते सोळाशे छत्तीस या कालावधीत तामिळनाडूतील कुंभकोणम येथील श्री मठाचे मुख्याधीश होते. त्यांना प्राथमिक शिक्षण त्यांचे मेहुणे लक्ष्मी नरसिंहाचार्य यांनी दिले. पुढे ज्ञानार्जनासाठी त्यांना कुंभकोणम येथे पाठवले गेले. त्याच गावी संन्यास घेऊन त्यांनी राघवेंद्र तीर्थ हे नाव ग्रहण केलं. त्यांच्या पहिल्या मनुष्य अवतारात त्यांचा जन्म कृतयुगात भक्त प्रल्हादाच्या रूपात झाल्याचं मानलं जातं. त्यानंतर त्यांनी व्यासरायाचा अवतार घेतला. तदनंतर कलियुगात गुरु राघवेंद्र तीर्थच्या रूपात त्यांचा अवतार झाला. प्रत्येक शिल्प खूपच बारकाईने साकारल्याचं जाणवतंय. अतिशय काटेकोरपणे अभ्यास करून समर्पण भाव यात ओतलाय. या शिल्पांमागे भक्तनिवासाच्या इमारती आहेत. लांबूनच मठाची आकर्षक दुमजली इमारत पाहिली. दुपारी दोन ते चार मंदिर भाविकांना दर्शनासाठी बंद करण्यात येतं. बाजूलाच मंचलम्मा देवीचं मंदिर आहे. आता मठाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचलो. वरच्या मोठ्या स्क्रीनवर मुख्य गाभाऱ्यातल्या राघवेंद्र स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलं.
आता मुख्य प्रवेशद्वारामधून श्री राघवेंद्र स्वामींचं दर्शन करण्यासाठी निघालो. आत आल्यावर मंदिर व मंदिरावरचा कळस दिसला. कळस व मंदिरावरच्या काही ठिकाणी सोन्याचा मुलामा चढवलाय. आता मुख्य मंदिरात दर्शनासाठी निघालो. बाहेरच्या नागमोडी रांगेने आत मुख्य गाभाऱ्यात आलो. मुख्य मंदिरात प्रवेश करण्याआधी पुरुषांना वरच्या अंगाने पूर्णपणे विवस्त्र व्हावं लागतं. साधं बनियान सुद्धा अंगावर चढवण्याची मुभा नाहीये. मंदिरातली रांग पार करून अखेर मुख्य गाभाऱ्यापाशी पोहोचलो. मुख्य गाभाऱ्यात श्री राघवेंद्र स्वामींची संजीवन समाधी आहे. समाधीसमोरच हनुमानाची मूर्ती आहे. मंत्रालयामधील त्यांची समाधी भाविकांसाठी एक तीर्थक्षेत्र आहे. सोळाशे एकाहत्तर साली म्हणजेच शके पंधराशे त्र्याण्णवच्या गुरुवारी श्रावण वद्य द्वितीयेला त्यांनी मंत्रालयम येथे जिवंत समाधी घेतली. तत्पूर्वी त्यांच्या शिष्यांना त्यांनी पुढील सातशे वर्ष आत्मारूपाने शाश्वत राहण्याचे वचन दिले. समाधीवेळी स्वामी कूर्मासन घालून पूर्वाभिमुख बसले. त्यांनी दृष्टी समोरच्या मारुतीकडे लावली. माझी जपमाळ थांबली की सातशे शाळीग्राम वृंदावन ठेवावेत असं स्वामींनी आधीच सांगून ठेवलं होतं. त्याप्रमाणे जेव्हा त्यांच्या हातातील जपमाळ फिरण्याची थांबली तेव्हा शिष्यमंडळींनी व ग्रामस्थांनी वृंदावनात सातशे शाळीग्राम ठेवले वर नृसिंहांची मूर्ती स्थापन केली. त्यांचा पुण्यतिथी उत्सव दरवर्षी सात दिवस चालतो, ज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र व तामिळनाडूसहित देशाविदेशातील बरेच भाविक या सात दिवसांत उपस्थिती लावतात. या दरम्यान विविध रथोत्सवांचं आयोजन केलं जातं. उत्सवावेळी आकर्षक विद्युत रोषणाईने संपूर्ण परिसर चमकून निघतो. दर्शन करून बाहेरच्या मंदिर परिसरात आलो. चार बाजूंना मठाच्या इमारती व मधोमध मंदिर अशी या मठाची रचना. एका ठिकाणी प्रसाद वाटप सुरू आहे, त्याच्या रांगेत थांबलो. मंदिरासमोरच एका काचबंद खोलीत सोन्या चांदीचे विविध आसन आहेत. या मंदिर व परिसराची हुबेहूब प्रतिकृती बनवली आहे. दर्शन करून व परिसर पाहून पुन्हा बाहेर आलो. मठापासून मग डाव्या हाताला निघालो. लगेच रस्त्याच्या दुतर्फा पूजेची व इतर साहित्यांची दुकानं लागली. मंदिरापासून काही पावलं चालत आल्यावर भोजनालय कक्ष लागलं. त्यासमोरच वसतिगृहाची इमारत आहे.
प्रसादालयात जाण्यासाठीच्या रांगेत आलो. रांगेतल्या इमारतीतून बाहेर येऊन भोजनालयाच्या परिसरात आलो. तिथून एका प्रशस्त हॉलमध्ये आलो. हॉलच्या चारही बाजूंना जेवण वाढण्याची सोय आहे. आम्ही सुद्धा एका ठिकाणच्या रांगेत येऊन थांबलो. एक संपूर्ण ताट भरून भात व डाळ वाढलं. मला सुद्धा खूप भूक लागलेली. एका ठिकाणी बसून मांडी घालून जेवू लागलो. जेवून आता पुन्हा मठाजवळ आलो व उजव्या बाजूला निघालो. तिथून पुढे चालत निघालो. काही पावलं चालत आल्यावर डावीकडे वळालो. थोडं पुढे गेल्यावर तुंगभद्रा नदीचा काठ लागतो. मी तिथेच चाललोय.
तर मित्रांनो, आता मी मठाच्या मागच्या बाजूला आलेलो आहे आणि मागच्या बाजूला चालत आल्यानंतर मी पोचलेलो आहे तुंगभद्रा नदीच्या इकडे, जी आहे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या बॉर्डरवरती. म्हणजे त्या नदीचा अर्धा भाग हे कर्नाटकमध्ये येतं आणि अर्धा भाग हे आंध्र प्रदेशमध्ये येतं, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रेनमधून येताना पाहिलं असणार. आता इकडून मी आलेलो आहे मागच्या बाजूने आणि हा खरं तर नदीचा काठ आहे आणि तुम्ही पाहू शकता की दूर दूरपर्यंत आपल्याला कुठेच नदी दिसत नाहीये. तर आपण पाहू शकतो इकडे आपण मागच्या बाजूला आलेलो आहोत आणि पूर्ण हा घाट आहे. इकडे थोडंफार पाणी आपल्याला शिल्लक दिसतंय, पण ते पण काय एवढं काय वापरण्याजोगं आपल्याला वाटत नाहीये. खरं तर ही नदी म्हणजे इकडच्या भागाला पाणी पुरवठा करणारी एक मोठी नदी मानू शकतो आपण, पण हीच नदी सुकलेली असल्यामुळे आता इकडून पाणी पुरवठा कसा होत असेल मला नाही माहिती. दक्षिणेकडचं ऊन पण एवढं क क कडक असतं, खरं तर चटके बसतात माझ्या अंगाला अक्षरशः. म्हणजे पस्तीस एक डिग्रीच्या आसपास इकडे उन्हाळा आहे आणि पूर्ण सूर्य आग ओढतोय अक्षरशः ढगामधून, तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे इकडच्या नद्या पूर्ण सुकून जातात. इकडच्या काही बऱ्याच ठिकाणाच्या नद्या उन्हाळ्यात सुकून जातात. त्यामुळे आपलं हे कर्तव्य बनतं की आपण पाणी हे जपून वापरायला पाहिजे आणि जिकडे जेवढं मिळतं आहे आपल्याला त्याचा पुरेपूर उपभोग घेऊन पाणी खरं तर साठवायला हवं. बऱ्याच वर्षानंतर मी महाराष्ट्राच्या बाहेर आलेलो आहे आणि ज्यावेळेला यूट्यूब मी सुरुवात केली, महाराष्ट्राच्या बाहेरचा हा माझा पहिलाच व्हिडिओ होता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि इकडची आंध्र प्रदेशची संस्कृती कशी वाटली ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि असे जर तुम्हाला एक काही स्पॉट जर तुमच्या डोक्यात असतील आणि तुम्हाला माझ्या चॅनलच्या मार्फत पाहायचे असतील तर ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडेच मी तुमची रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.